घोटी टोलनाका परिसरात सत्तावीस लाखांचा अवैध गुटखा जप्त. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने घोटी टोलनाका परिसरात एक मोठी कारवाई करत सत्तावीस लाख रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त केलाय. या कारवाईत सात लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपये किमतीचा गुटखा आणि एक मालवाहू ट्रक जप्त करण्यात आलाय. माहितीनुसार, महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार गुटखा, पान मसाला आणि अन्य हानिकारक पदार्थांची विक्री, उत्पादन आणि वाहतूक यावर बंदी आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार काही संशयित इसम अवैधरित्या गुटखा वाहतूक करण्याच्या उद्देशाने ट्रकमध्ये गुटखा आणत होते. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर ट्रक थांबवला, ज्या ट्रकमध्ये अली हसन गुलाम हुसेन आणि मेहताब इब्रार अली या दोघांना ताब्यात घेतले. या दोन्ही आरोपींवर भादंवि कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर आणि तीनशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितले की नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुटखा विरोधी कारवाई आणखी तीव्र करण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. पोलीस आता पुढील तपास करीत आहे आणि गुटखा वितरणास प्रतिबंध लावण्यासाठी कठोर पावले उचलणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.